उल्हासनगर महानगरपालिकेचा मार्फत उल्हासनगर शहराचा विकास व्हावा अनेक योजना राबवल्या जात आहेत परंतु ज्या करधारकांनी कर भरले नाही आता उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा आव्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अभय योजना चालू करून घ्या या अभय योजनेचा लाभ घेण्यासाठी उल्हासनगर शहरातील जनतेला आवाहन करण्यात येत आहे पोस्टर्स बॅनर्स महानगरपालिकेमध्ये कार्यदस अधिकारी कर्मचारी यांच्या बैठकीत बचत गटाच्या ज्या महिला आहेत बैठका घेऊन तळागाळातील जनतेपर्यंत या अभय योजनेबद्दल माहिती देण्यासाठी पूर्णपणे आवाहन केले जाते सोबतच अनेक थी। ठिकाणी बॅनर्स आणि पोस्टर्स यांच्या माध्यमातून आवाहन केले जाते की तुम्ही या अभय योजनेचा लाभ घ्यावा कारण यानंतर अभय योजना ही लागू होण्याची बिलकुल शक्यता नसल्यामुळे ज्यांनी कोणी कर भरलेला नसते त्यांनी प्रामाणिकपणे कर भरावा आणि उल्हासनगर शहराचा विकास करावा याबद्दल बोलताना उल्हासनगर महानगरपालिकेचा कर निर्धारक अधिकारी नीलम कदम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले प्रकारे त्यांनी कर भरण्यासाठी लोकांना लोकांना आव्हान केले आहे आणि लोकांनी या आव्हानाचा संगीत घेऊन कर भरावा नमस्कार उल्हासनगर महानगरपालिकेमार्फत माननीय आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनीषा मॅडम यांच्या सर उपायुक्त आयुक्त अजय साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अंतिम अभय योजना दोन हजार चोवीस पंचवीस दिनांक चोवीस 20, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेली ही अभय योजना तीन टप्प्यात असणार आहे चोवीस फेब्रुवारी ते सहा मार्च पर्यंत शंभर टक्के शास्ती माफ होणार आहे त्याच्यानंतर सात मार्च ते बारा मार्च पर्यंत पंचाहत्तर टक्के शास्ती माफ होणार आहे त्याच्यानंतर तेरा मार्च ते अठरा मार्च पर्यंत पन्नास टक्के विलंबशास्ती माफ होणार आहे ते तर संपूर्ण कर वसूल झाला पाहिजे मालमत्ता कराची जेवढी थकबाकी आहे ती संपूर्ण वसूल झाली पाहिजे हे आमचं टार्गेट आहे परंतु त्यामध्ये आता माझं ऍक्च्युअली माननीय आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनीषा आवळे मॅडम यांनी दिलेल्या निर्देशानुसार ही जी अभय योजना आहे ही अंतिम अभय योजना असणार आहे यानंतर भविष्यात कुठली योजना लागू होणार नाही याची अॅक्च्युली सर्व नगरवासियांनी थोडीशी नोंद घ्यावी त्यामुळे महापालिकेतर्फे आणि मालमत्ता कर विभागातर्फे आम्ही सर्वांना आवाहन करतो की या अभय योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपण उल्हासनगर शहरवासी असल्याचे आपलं दायित्व पूर्ण करून शहराच्या विकासासाठी हातभार लावायचा आहे दिनांक आता तुम्ही जे म्हणालात की आमचा जर का जो काही टार्गेट आहे मालमत्ता कर भरणा वसुली व्हायला पाहिजे ती जर का नाही झाली अठरा मार्च पर्यंत नाही झाली तर उर्वरित जे थकबाकीदार आहेत ज्यांनी ज्यांनी मालमत्ता कराचा भरणा नाही केलेला आहे त्यांच्यासाठी आपण एक विशेष वसुली मोहीम हाती घेणार आहोत त्या सर्व थकबाकीदारांवरती जप्ती अटकावणी यासोबत आता माननीय आयुक्त मॅडम यांनी दिलेल्या आदेशानुसार अनधिकृत शास्ती ज्या ज्या असणार आहे त्या, त्या मालमत्ताधारकांसाठी मॅडमच्या आदेशानुसार आपण अनधिकृत बांधकामाबाबत त्यांची कारवाई करण्यात येईल आणि ती कारवाई थोडीशी सगळ्यांसाठी अप्रिय असू शकते त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी अवय योजनेचा जास्तीत जास्त फायदा घेऊन या सर्व अप्रिय ज्या काही कारवाया टाळाव्यात आणि उल्हासनगर महानगरपालिकेच्या विकासाला हातभार सांगितल्याप्रमाणे कसं आहे की आपलं उल्हासनगर शहर आहे ऍक्च्युली एक आपण म्हणतो सेव्हन्टी पर्सेंट आता आतापर्यंत आपला मंजूर नसल्यामुळे सेव्हन्टी पर्सेंट एक अनधिकृत याच्यामध्येच आपण पकडला जातो तर त्या अनुषंगाने जर का आता कारवाई करायचीच म्हटली तर जर का लाखोचा भरणा आहे किंवा हजारांचा भरणा आहे आमच्यासाठी थकबाकीदार थकबाकीदारच असतो आणि त्याच्यासाठी कुठलंही बायफर्गेशन न ठेवता जेवढे थकबाकीदार असतील त्यांच्यावरती सर्वांवरती आम्ही सेम कारवाई करणार आहोत त्यामुळे कारवाई एकच असणार आहे की आता जप्ती अटकावणीसाठी जर का अटकावणी एवढ्या सगळ्या प्रक्रिया करून देखील थकबाकीदार विशेष आपल्याला रिस्पॉन्ड देत नसतील महापालिकेला आम्हाला प्रतिसाद नसतील तर आम्ही नक्कीच त्यांच्यावरती अनधिकृत जी काही बांधकामांवरती कारवाई केली जाते ती डेफिनेटली त्यांच्यावरती करण्यात येईल जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे माननीय आयुक्त तथा प्रशासक मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे ही योजना अंतिम असणार आहे त्यामुळे आमचा प्रयत्न महा मालमत्ता माल कर विभागाचा महापालिकेचा प्रयत्न हाच असणार आहे की जितकं जास्तीत जास्त आपण पर नागरिकांपर्यंत पोहोचू नागरिकांना अवेअर करू त्यांची जनजागृती करू की जेणेकरून आभा योजनेचा त्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा याच्यासाठी आपण सर्व आता तुम्हालाही माहितीये की सध्या बॉडी नाहीये महापालिकेचे इलेक्शन झालेले नाहीये त्यामुळे नगरसेवक नाहीयेत तरी पण आम्ही सर्व लोकप्रतिनिधी सर्व माननीय आमदार आम्ही यांच्या मार्फत लोकांना आवाहन करण्याचा प्रयत्न करतो लोकप्रतिनिधींना देखील आम्ही आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमच्या ठिकठिकाणी जिथे तुम्हाला वाटते तिथे तुम्ही कॅम्प अरेंज करा आम्हाला सांगा आम्ही नक्कीच महापालिकेतर्फे तिथे आम्ही तुम्हाला नक्कीच एक तिथे कॅम्प मध्ये मदत करू जेणेकरून नागरिकांचा चांगला आपल्याला प्रतिसाद मिळेल ही जनजागृती होईल तो कॅम्प लावल्यानंतर त्याच्यानंतर आपण एक दोन दिवसापूर्वी आपण महिला बचत गट आहेत आपली जेवढी आपली एन्युअल एम अंतर्गत जेवढी महिला बचत गटांचा नोंदणी के केलेली आहे त्या सर्व महिला बचत गटांची बैठक एक आपण महापालिकेच्या आयोजित केली आय। होती त्याच्यामधून आपण आपण त्यांनाही सा सांगितलेलं आहे कारण माझ्या मते महिलांची ही सर्वात हा तो प्रसिद्धीचा उत्तम एक माध्यम असू शकतो असं मला वाटतं त्यामुळे आम्ही त्या अनुषंगाने महिला बचत गटांची सुद्धा एक मिटिंग घेतली होती त्याच्यानंतर आमचे आपले जेवढे पालिकेच्या मालमत्ता कर ह्याच्या विभागामध्ये जेवढे आपल्या कोर्ट केसेस चालू आहेत जे डिस्प्युटेड मॅटर्स आहेत आम्ही त्यांची एक वेगळी यादी काढलेली आहे त्यांना देखील आम्ही वेगळे पत्र देतोय लेटर्स देतोय की जेणेकरून त्यांनी यावं योजनेत यावं आमच्याकडे काय मुद्दे असतील त्यांचे काही म्हणणं आहे ते मांडावं ते आपण वरिष्ठांच्या निदर्शनास आणून सपोज सॉर्ट आउट होत असेल तर ते सुद्धा या अवयोजनेचा फायदा घेतील जेणेकरून जेवढे डिस्प्युटेड मॅटर्स आहेत ते सॉर्ट आउट होतील सगळे याच्यामध्ये एन जीओला पण आपण आवाहन केलेलं आहे की तुम्ही या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला मदत करा जेणेकरून जनजागृती जास्तीत जास्त होईल त्याच्यानंतर ज्या होणाऱ्या ज्या काही कारवाया आहेत त्याच्यापासून आपल्याला बऱ्याच लोकांना टाळता येतील